पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शासकीय रुग्णालयात पहिली अत्याधुनिक कृत्रिम सांधरोपण शस्त्रक्रिया यशस्वी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वैद्यकीय तंत्रज्ञान क्षेत्रातील पाठपुराव्याला यश. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शासकीय रुग्णालयात मेडियल पिवोट गुडघ्याचे इम्प्लांट वापरून शहरातील पहिली रोबोटिक कृत्रिम सांधेरोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. बारामती येथील वैद्यकीय तंत्रज्ञान क्षेत्रात ही शस्त्रक्रिया गरजू रुग्णांकरिता दिलासा देणारी बाब आहे. बदलत्या काळात तालुक्यातील रुग्णांना अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाचा वापर करून उपचार मिळाले पाहिजे, याकरिता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचा सतत पाठपुरावा असतो. प्रयोगशील प्रगतीकडे वाटचाल करणाऱ्या बारामती शहरात अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या दिशेने हे एक ऐतिहासिक क्रांतिकारी पाऊल आहे. ही शस्त्रक्रिया वैद्यकीय तंत्रज्ञानातील अत्याधुनिक पद्धती स्वीकारण्यासोबतच येथील रुग्णांना उच्चतम गुणवत्तेच्या वैद्यकीय सोयी सुविधा अधिक सुलभतेने मिळण्यासाठी पर्याय असल्याचे दर्शवून देते. Doctor Girish Bhalerao, orthopaedic joint replacement surgeon यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती येथील शासकीय रुग्णालयातील कुशल सर्जिकल पथकाने ही कठीण, जटिल, अग्रगण्य शस्त्रक्रिया केली. रोबोटिक तंत्रज्ञानाची बिनचूक कार्यप्रणाली वापरून डॉक्टर्सनी बायरॉड मेडिसिस या कंपनीचा मेडियल पिव्होट गुडघा प्रत्यारोपित केला, जो गुडघ्याच्या नैसर्गिक हालचालीची नक्कल करून सांधरोपण शस्त्रक्रिया अतिशय सुलभ करण्यासाठी डिझाईन केलेला इम्प्लांट आहे. शस्त्रक्रियेमध्ये वापरला जाणारा मेडियल पायवोट हा गुडघ्याचा कृत्रिम सांधा शस्त्रक्रियेनंतर अधिक नैसर्गिक आणि सहज कार्य करण्यासाठी रचना केलेला आहे. त्याची रचना संपूर्ण हालचालीच्या श्रेणीमध्ये गुडघ्याच्या आतील बाजूस एक स्थिर स्थिर पिवोट पॉइंट प्रदान करते, ज्यामुळे निरोगी गुडघा नैसर्गिकरित्या हालचाल करतो. त्या पद्धतीने बारकाईने प्रतिकृती बनवते. रोबोटिक सहाय्य सर्जनना रिअल टाईम डेटा आणि इम्प्लांट प्लेसमेंटवर अचूक नियंत्रण प्रदान करून इम्प्लांटची अचूकता आणि टिकाऊपणा आणखी वाढवते, ज्यामुळे वैयक्तिक रुग्णांच्या शरीर रचनेनुसार सदर इम्प्लांट अचूक कार्यरत होते. Doctor Girish Bhalerao, orthopaedic joint replacement surgeon. बारामतीमधील रुग्णांना पहिल्यांदाच हे प्रगत रोबोटिक तंत्रज्ञान हे मेडियल पिवोट गुडघा असे लाभ देऊ करताना आम्हाला खूप आनंद होत आहे. या बाबीची जोड दिल्यामुळे आम्हाला उच्च पातळीची अचूकता प्राप्त करता येते आणि प्रत्येक व्यक्तीच्या गरजेनुसार गुडघा इम्प्लांट तयार करता येतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.